नमस्कार, मी advocate Dagdu Raosaheb Londhe, President and Chief Executive Officer, Utkarsh Global Foundation. Utkarsh Global Foundation अ, द्वारे अ, उत्कर्ष पर्यावरण वारी दोन हजार चोवीस हा उपक्रम राबविला जात आहे. ह्या उत्कर्ष पर्यावरणा पर्यावरण वारीचा उद्देश हा एकमेव आहे की जे सिंगल यूज plastic मुळे होणारं जे प्रदूषण आहे ते वारीमधून जे आहे ते अलिप्त व्हावं आणि त्याच्यासाठी पाच लाख कापडी पिशव्या आणि अडीच लाख स्टील वॉटर बॉटलचं जे डिस्ट्रीब्युशन आहे ते आम्ही फ्री ऑफ कॉस्ट वारकऱ्यांमध्ये करत आहोत. अठ्ठावीस एकोणतीस जूनपासून हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि ह्याची सांगता जी आहे सतरा एक सतरा जुलै दोन हजार चोवीसला पंढरपूर येथे होणार आहे आणि पंढरपूरमध्ये अडीच लाख कापडी पिशव्या आणि एक लाख स्टील वॉटर बॉटलचं डिस्ट्रीब्युशन आम्ही करणार आहोत. दोन हजार अकरा बारापासूनच वारी ह्या वारीच्या अ, संकल्पनेमध्ये आम्ही जातीने लक्ष घालत होतो आणि असं आढळून येत होतं की plastic चं जे पोल्युशन आहे वारीमध्ये वाढत चाललेलं आहे. आणि दोन हजार एकोणीसमध्येच एकोणीस वीसमध्येच आम्हाला हा प्रोजेक्ट लॉन्च करायचा होता, पण कोविड असल्यामुळं आम्ही त्यावेळेस थोडं त्याला अ, पाठीमागे पॉज केलं आणि दोन हजार चोवीसमध्ये आम्ही डिसाईड केलं ह्यावेळेस वारीमध्ये जे आहे ते आपल्याला करायचं आहे. आणि जे स्टेक होल्डर होते, सपोर्टर होते, त्यांना आम्ही अप्रोच केला आणि त्यांच्याकडनं पण असा म्हणजे मोलाचा जो आहे सहभाग त्यांनी दर्शवला. पुढच्या वेळेस ऑब्वियस आहे, ह्यावेळेस पाच लाख आहे तर आम्ही पुढच्या वेळेस जास्तच टार्गेट पकडू आणि टार्गेटचं म्हणायला गेलं तर जो आम्ही आतापर्यंत ठरवला होता तो पूर्ण झालेला आहे आणि पुढच्या वेळेस ॲटलिस्ट हा डबल तरी असेल अशी आम्ही विठुरायाचरणी प्रार्थना करत आहोत.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.